और वैनी सब ठीक ठाक ठूक?
हं?
All is well?
हो, मी जरा आले. हे काय केलंय तुम्ही घराचं?
बघ ना, मी आलो तेव्हा सुद्धा सगळं असंच होतं ग. पिट्या पिट्याचं लक्ष नाही आपल्या फार्म हाऊसकडं.
हम्म, आलेच. हे असे ओले कसे झाले?
ॲक्च्युली
ती एक वेगळीच गंमत झाली.
<laughs>
परमजीतची सांगा की काय गंमत झाली. <laughs>
काय गंमत झाली हे पण मीच सांगू, त्यांना तर सगळी गंमतच वाटते वहिनी. काय सांगू वहिनी, काय सांगू वहिनी, आम्ही पीत पीत बाहेर बोलत होतो, तर बोलत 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 संपली बोतल संपली. तर ए बोतल घ्यायला मी मुळो ए पड ए गळो ए जळो, तर जलतरण तलावमध्ये मी पडलो. ए, तर मला याने मला धरलं, याने याला धरलं, मी ह्याला धरलं, एकमेकांना धरून आम्ही येथे आहे येथे हुए खर्चटे ते सोलवटे.
हाँ हाँ,
इतक्यात दरवाजावर तुम्ही धडाम दुमदुम ते बुमा बुम बुम बुम, आणि इकडे मग म्हणून दरवाजा उघडायला ए, आमरला वेळ लागला.
आहो अहो खूपच लागलं की तुम्हाला.
तुम्हें बहुत लगा है बेबी. बेबी बेबी, चलो तुम्हें क्रीम लगाती हूँ.
सुजैन ने क्रीम भी लाया है साथ में. <laughs> अच्छा वैनी, गुड नाइट जी. है बबर शेर है शबा खैर. बेबी ये बक्सा ले लो.
यांना खायला वगैरे दिलंय ना? पाणी वगैरे आहे ना वर?
ओ जी वॅनी, ओ पाणी वाणी सोडा, भरभरून दिलाय सरांनी, भरभरून. <laughs> मी बघतच राहिलो आणि सर देतच राहिले आणि मग मी घेतच राहिलो. पंजाबी संस्कृतीच आहे तशी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
अहो ही मराठी पोएम आहे ना कुठली तरी?
कुठली तरी
अरे
कुठली तरी पोएम पोएम पोएम
ए म्हण आहे मराठीत ते.
कसली म्हण?
हं?
हो ती कविता आहे, कविता आहे विंदांची.
कोण विंदा?
कोण विंदा?
हं?
कोण विंदा? ही ट्रॅजेडी आहे मराठी माणसाची. त्याला गोविंदा माहिती आहे पण विंदा माहित नाही. अहो विंदा करंदीकर, ज्ञानपीठ.
नाहीये.
काय नाहीये?
पीठ.
कसलं पीठ?
हं?
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विंदा करंदीकर. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला ऐसा मील सर्व तारे.
हं, हं.
विंदा करंदीकर बहुत बड़े कवि है महाराष्ट्र के. एक बार उन्होंने बोला था, गुड नाइट वैनी.
हं.
चलो चलो चलो.
चलो.
एक मिनिट, एक मिनिट.
हाँ
महाराष्ट्र के आहे ना, मग पंजाबी काय म्हणलात?
सेम है वैनी.
अं?
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. मराठी संस्कृती ते देने वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के, पंजाबी संस्कृती.
हं.
<laughs> ओके, गुड नाईट वैनी. रे अमरे तू मर.
दार लाव, लाव.
बघ कसं काय गो, तुझे मिस्टर पंजाबी आहेत ना, मग इतकं चांगलं मराठी कसं काय बोलतात?
अहो
हा
काय झालं असेल रे?
अहो,
भाभी, भाभी, भाभी,
अरे डोक्याचे शोर वाढतच चालले.
साहेब, तुमच्या श्रद्धांजलीची वेळ झाली.
च्या गावात.
अहो कुठे आहात तुम्ही? अहो किधर थे हाँ?
हा, इधर इधर इधर
किधर थे हाँ? किधर थे हाँ? ये कब से मुझे आड़े टेढ़े सवाल कर रही है. अरे मैं अकेले कितना बताऊं? सब बोलने का ठेका क्या मैंने लेके रखा है? हाँ? अरे तुम्हारा तो ठीक है, लेकिन यह तो फट्टू निकला और वो भी सबसे ज्यादा. किसने शादी की? हुँ? किसने शादी की? की ना तुमने शादी की ना? हाँ, तो रिस्पॉन्सिबिलिटी कौन लेगा? हाँ? अरे कौन लेगा रिस्पॉन्सिबिलिटी?
जायला आज काय नाही वाटत.
बेबी बेबी, हम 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 यहाँ पे मेहमान हैं, पाहुणे आहोत ना.
हम्म
वहिनी ठंडा रख. बस बस
हम्म बसते.
ऐसा बिहेव करते हैं. वातावरण काय बोलतेस काय? ए आरडा ओरडा. वहिनी सॉरी,
थोडी लग, थोडी झाली आहे त्यांना, थोडी हुवा लगी है, लागली आहे त्यांना थोडी.
सगळ्यांचीच थोडी थोडी लागली आहे वहिनी.
नाही हो, मी एवढंच विचारलं त्यांना का तुम्ही पंजाबी आहे ना, मग मराठी एवढंसं नाही का भारी कसं काय बोलता?
हा मी आलो जरा.
हे कोण कुठे पण जाणार नाही आता.
बघा किंचाळतात, पण मराठीत कसल्या भारी किंचाळतात ना, कसं काय गो?
मी कोकणातला पंजाबी आहे.
पंजाबी कोकणात कसं काय?
हम्म.
माझे वडील ट्रक ड्रायव्हर होते.
हो.
एकदा ते चंदीगडहून देवगडला आले.
हम्म.
मग आई आणि हापूसच्या इतक्या प्रेमात पडले की आमचे बापूस झाले. मग ते पुन्हा कोकण सोडून गेलेच नाहीत, तिथेच स्थायिक झाले.
पण मग आज तुम्ही इथे कसे काय?
प्रोजेक्ट आहे सफरचंदाचा. त्या ठिकाणी कोकणामध्ये सफरचंदाची लागवड कशी करता येईल याचा आढावा घेण्यासाठी त्या ठिकाणी ते इथं आलेले आहेत.
येडे का रे तुम्ही? हा?
हा? हं?
कोकणात सफरचंद कसे काय निवडून आले?
हं?
बताओ मेरे को, बताओ कैसा उगवेगा उधर कोकण में? मेरे को बताओ ना, उगवेगा कैसा उधर?
हं?
आता कोकणात सफरचंद कशी उगवतील हे पण मी सांगायचं?
अहो, असं काय करताय परमजीतजी? प्रोजेक्ट मागचं डोकं तुमचं आहे, माझा फक्त फायनान्स आहे. आता नसल होणार सफरचंदाची लागवड तर मी काढून घेतो फायनान्स.
हा.
नाही नाही, मी सांगू शकतो कोकणात सफरचंद कशी उगवतील ते. हैं? हैं, हैं. वहिनी, दुनिया कहाँ से कहाँ जा रही है वहिनी. पूर्वी मुंबईच्या राणीच्या बागेमध्ये पेंग्विन होते नव्हते, आता आहेत, परंतु तरी सुद्धा ते त्यांचं घर नाही.
हम्म.
अ, पूर्वी बिनकोयांचा आंबा नव्हता, आता आहे, पण त्याला कोळीच्या आंब्याच्या आंबटपणाची सर नाही. कापसाच्या शेतामध्ये सोयाबीन उगवलं जातं, परंतु त्याला कापसाचा माऊपणा नाही जी. ए, ए, कृत्रिम पाऊस पूर्वी नव्हता, आता आहे, परंतु त्याला मातीचा सुगंध नाही, ते मृदगंध नाही. पूर्वी गावामध्ये माणुसकी होती, आता गाव नाही ते माणूस नाही, ते माणुसकी नाही वहिनी. ए, द्राक्षाच्या बागेमध्ये मँगो द्राक्ष ते लिची द्राक्ष पिकवली जाते, पण त्याला द्राक्षाची चव नाही. ए, निलगिरीचं पीक हे आहे ऑस्ट्रेलियामधलं, घेतलं ना आपल्याकडे. स्ट्रॉबेरी आहे फ्रान्स मधलं पीक, उगवलं ना आपल्याकडे महाबळेश्वर मध्ये. वहिनी, पेरू नावाच्या देशामध्ये नावाला सुद्धा पेरू उगवला जात नाही, त्यातलं पीक आहे टोमॅटो. जग बदलते वहिनी, जग बदलते, जग बदलते.
पण या सगळ्याचा सफरचंदाच्या लागवडीशी काय संबंध?
सांगो.
अरे यार.
अय अमर, बिया तुमच्या, ते बॉक्स तुमच्याकडे, त्यात तुमची जमीन अनधिकृत.
हो.
है? जर का पुढे मागे जमिनीच्या मालकी हक्कावरून वादंग निर्माण झाला, हे काही भानगड उपटली आणि तुम्ही जर बॉक्स फेकून दिला तर त्याच्या बिया इतरत्र पडतील, मग इतरत्र रोपटी उगवतील. तुम्हाला वाटेल मी रोपटी उपटू शकत नाही, पण मी उपटू शकतो.